अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगरपालिका निवडणूक रणधुमाळीत चांगलीच रंगत आली असून कॉर्नर सभेतून आरोप प्रत्यारोपाच्या फैरींनी संपूर्ण वातावरण ढवळून निघाले आहे. कोपरगाव शहरातील प्रभाग एक मधील कर्मवीरनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार सचिन गवारे व सोनाली कपिले यांच्या प्रचारार्थ आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा संपन्न झाली आहे. कोल्हेगडचा विश्वासनामा, पाच नंबर तलाव, रोजगार, न्यायालयीन याचिका यासह अनेक मुद्द्यांवर भाष्य करत आमदार आशुतोष काळेंनी विरोधकांवर निशाणा साधला आहे. यावेळी काकासाहेब कोयटे यांनी त्यांचे विजन मांडत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. तर नगरसेवक पदाचे उमेदवार सचिन गवारे यांनी शेरोशायरीतून विरोधकांवर हल्लाबोल केला आहे. या कॉर्नर सभेला धरमसेठ बागरेचा, सचिन परदेशी, राजेंद्र खैरनार, संदीप कपिले यांच्यासह पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणी, कोपरगाव.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आता ऐंशी जवळपास वर्ष पूर्ण होणार. म्हणजे ऐंशी वर्षामधले चाळीस वर्ष सत्ता आपण समोरच्या लोकांना दिलेली, पण ती साधीसुधी नाही. राज्य शासनामधली सत्ता असो, आपल्या नगरपालिकेतली सत्ता असो, ही पूर्णपणे त्यांना आपण दिली. कधी एकदा कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील किंवा माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, सलग पाच वर्ष कधी यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक किंवा नगरपालिका त्या ठिकाणी कधीही नव्हती आणि म्हणून ही संधी कधी मिळालेली नाही. दोन हजार सोळाला तर आपला भाग नव्याने जोडला गेलेला आहे, परंतु शहरामध्ये कमी नगरसेवक निवडून आलेले, कायम आम्ही विरोधात विरोधात राहिलेले. आणि मी आता आमदार म्हणून काम करत असताना दोन हजार चौदा सॉरी दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये पाहिलं, ज्यावेळेस नगरपालिका अस्तित्वात होती, एकोणीस ते एकवीस या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जो कुठला निधी मी मंजूर करून आणायचो ते कामं होऊ द्यायचे नाही. कामं झाले तर नगरपालिकेचे इलेक्शनच्या पुढं तो फायदा आपल्या नगरसेवकांना मिळेल, पण अशा प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये होते. आणि प्रत्येक गोष्ट नुसता पाच नंबर तलाव घ्या, आपलं त्याचं काम चालू झालं, ते काम बंद पडावं म्हणून कोर्टामध्ये छत्तीस तारखा झाल्या, छत्तीस तारखा झाल्या. पाच नंबर तलावाचं काम स्टे करा, त्याची चौकशी करा आणि मग काम पूर्ण होते. काय फक्त पाच नंबर तलाव जर पूर्ण झाला तर पाण्याचा प्रश्न काही अंशी कमी होणार आहे आणि पाण्याचा प्रश्न जर काही अंशी कमी झाला तर त्याचा फायदा मला मिळणार आहे. तुम्हाला पाणी तेवीस दिवसाआड मिळो आता सोळा दिवसाआड मिळो, त्याच्याशी विरोधकांना काही घेणं नाही.
त्यांना फक्त त्यांचं राजकारण. आणि म्हणून पाच नंबर तलावासाठी कोट्यावधी खर्च केला, पण कोर्टाने त्यांना स्टे दिला नाही, म्हणून आपला पाच नंबर तलाव पूर्ण होऊ शकला. हीच पद्धत शहरातले प्रमुख रस्ते असतील, महत्वाचे कामं असतील, त्याला त्या ठिकाणी कोर्टात खेचायचं, त्याच्या विरोधी ठराव करायचे, कामं अडवायचे, अशा पद्धतीचे प्रवृत्तीचे लोक जर नगरपालिकेमध्ये गेले त्यांना तुमच्या कामाशी, तुमच्या अडचणीशी काही घेणं नाही. नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर पुढची निवडणूक विधानसभेची असणार आणि मग विधानसभेच्या अगोदर सगळे कामं जर झाले तर तुम्ही स्वाभाविकपणे मला पुन्हा काम करण्याची संधी द्यायचा विचार कराल. जर कामं नाही झाली तर तुम्ही काही कामं नाही केली, बरोबर आहे ना? साधा विषय आहे. तेव्हा जर कामं या पुढच्या पाच वर्षा चार वर्षामध्ये जर झाली त्याचा माझा मला फायदा मिळणार, म्हणजे सगळे कामं पुढच्या काळामध्ये बंद पाडण्याचं काम हे समोरचे लोक त्या ठिकाणी करतील. आणि म्हणून कोणी चुकीचा माणूस नगरपालिकेमध्ये जाता कामा नये. म्हणून आपला प्रभाग नंबर एक आपले मत आपले उमेदवार गेल्या माझ्या मते पाच सहा वर्षापासून काम करतात, निवडणूक असो किंवा नसू सातत्याने त्यांचं काम चालू आहे. आपल्या सेवेमध्ये सातत्याने ते आहे. तुमच्या मागणीवरनं त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली. तुमचा सगळ्यांचा विचार घेऊन, सर्वे घेऊन आपण त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी, अनेक लोक इच्छुक होते, जुनेदभाई शेख असतील, जावेदभाई शेख असतील, अजून दोन चार उमेदवार होते. सगळ्यांचा विचार त्या ठिकाणी घेऊन आपले हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आहे. नुसतं एक नंबर प्रभाग नाही, परंतु आपले जिथे कुठे इतर प्रभागामधले नातेवाईक असतील या सर्वांना सांगा, त्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून त्या त्या ठिकाणचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून द्या. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे सुद्धा घड्याळ चिन्हावरचे आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचे.
सचिन गवारे इकडं फटाके वाजवत होते आणि इकडं सचिनची शेरोशायरी चालू होती. मजा येते. विरोधकांचे सुद्धा असेच फटाके सचिन आपल्याला वाजवायचे आणि वाजणार नक्की. त्यांचे सगळे फटाके खुश झालेले. कालचा त्यांनी जो फटाका न्यायालयामध्ये वाजवायचं ठरवलं होतं, न्यायालयाने सुद्धा त्यांचा दावा फेटाळला आणि आम्हाला सुद्धा त्यांच्या उमेदवारांमध्ये अनेक हरकती घ्यायच्या होत्या, खूप हरकती घ्यायच्या होत्या. आम्ही जर कोर्टात गेलो असतो तर त्यांच्या अर्ध शंभर नाही हजार टक्के बाद झाले असते. पण आशुतोषांनी सांगितलं आपल्याला असा रडीचा डाव आपल्याला खेळायचा नाही, आपल्याला निवडणूक लढून त्यांची जिरवायची, कोर्टाच्या माध्यमातून नाही जिरवायची. त्यांची जी जिरायची ती जिरलेली आहे. आता काल त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांची सभा घेतली. मुख्यमंत्र्यांच्या सभेला मुख्यमंत्र्यांच्या सभेला ते जे काही प्रमुख पाहुणे आले होते, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे, त्यांनीच त्यांना सुनावलं, पाहुण्यांनीच त्यांना सुनावलं, हे बरं झालं. त्यानंतर ते म्हणत होते माझा आका, पण तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आका, काका आणि दादा आम्ही तिघजण कोपरगावचा विकास, विकास आणि विकासच करणार. आणि या निवडणुकीत मी जेव्हापासून उतरलो तेव्हापासून बघतोय तुम्ही सगळे लोक मला ओळखता. या माझा जन्म कोपरगावमध्ये झाला, माझा व्यवसाय कोपरगावमध्येच होता, माझी कर्मभूमी कोपरगावच आहे. शिवाजी रोड सारख्या एका छोट्या रस्त्यावरून माझं छोटंसं किराणा दुकान होतं. त्या किराणा दुकानमध्ये जेव्हा मी बसायचो, तुझ्यासारखं घर बांधायला लागलो, लोक म्हणायला म्हणायला लागले, अरे पुड्या बांधता बांधता घर बांधायला लागला, कसं काय घर बांधणार? परंतु मी पुड्या जितक्या चांगल्या पद्धतीच्या बांधत होतो तितकेच घरं सुद्धा चांगल्या पद्धतीची बांधले. निवारा हाऊसिंग सोसायटी तुमच्या समोर त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. चाळीस वर्ष झाले निवारा हाऊसिंग सोसायटी बांधून, चाळीस वर्ष अजून खिळा ठोकला जात नाही. तुम्ही निवाऱ्याच्या लोकांना विचारा, एकही थेंब स्लॅब मधून पाणी गळत नाही. अशा प्रकारचं जे करायचं ते चांगलं करायचं, क्वालिटीचं करायचं, दर्जाचं करायचं, ही माझ्या पहिल्यापासून माझ्या आईबापांनी मला दिलेली शिकवण आहे. किराणा दुकान सुद्धा मी करायचो. मी सांगितलं माझं छोटं दुकान होतं, ज्याला पूर्वीच्या काळामध्ये म्हणतात, तुम्हाला माहीत नसेल, छटाक आतपाव माहिती आहे का? मला लोक म्हणजे छटाक आतपावचा विकणारा माणूस. मी कशी किराणा दुकान करायचो, माझा वर्गमित्र केदारनाथ बजाज समोर बसलेला आहे, त्याचंही किराणा दुकान होतं आणि माझंही किराणा दुकान होतं. त्याचे वडील आणि आमचे वडील सुद्धा मित्र होते, एकाच गावचे. ते मूळ आंधळखोलचे, मी आंधळखोलचा. तेव्हा असा तुमच्यामध्ये वाढलेला हा तुमचा काका आता नगराध्यक्षपदाची उमेदवारी करतोय. आणि मी खरं तुम्हाला माहीत असेल, मी पतसंस्था चळवळीमध्ये एवढं काम करतो, मी राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा काम करतो. आंतरराष्ट्रीय पतसंस्था फेडरेशनचा सुद्धा मी खजिनदार आहे. परंतु मला हे करावंसं का वाटलं? मी जेव्हा इतर गावांमध्ये जातो, इतर गावांचा विकास बघतो, तसा विकास आपल्या गावाचा का होऊ शकत नाही? शेवटी आपण कुठेही गेलं तरी आपल्या मातृभूमीवरचं जे काही प्रेम असतं माणसाचं ते कधी जात नाही. आणि माझ्या मनामध्ये कुठेही गेलो, जसं म्हणतात की घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी, कुठेही गेलो तर मला माझा गाव समोर दिसायचं, त्या गावाचा विकास करता येईल, त्या त्या गावांसारखा विकास कसा करता येईल हा माझ्या मनामध्ये यायचा. आणि आपल्याला विकास जो करायचा आहे तो कसा करायचा हे तुम्हाला मी सांगतो. मला आशुतोष दादांनी ही निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला.
आग्रह धरल्यानंतर एक दिवस, दोन दिवस, सचिन तुलाही माहिती, मी तिन्ही दिवस नाही नाही आणि नाहीच म्हणत. शेवटी आशुतोष दादांनी मला अजित पवारांकडे उभं केलं. ज्या अजित पवारांकडे महाराष्ट्राच्या तिजोरीच्या किल्ल्या आहेत, ते अजित दादा मला म्हटले, काका तू सहकारामध्ये तुम्ही एवढं काम करता, सहकारामध्ये तुमचं एवढं चांगलं व्हिजन आहे, ते व्हिजन तुम्ही गावाकरता का वापरीत नाही? आता इतके दिवस केलं सहकाराकरता, स्वतःच्या गावचा विकास करा. मी दादांना विचारलं, दादा मी करतो, पण माझे जे व्हिजन आहे, अनेक लोक म्हणतात कोपरगावचे की सिन्नरचा किती विकास झाला, संगमनेरचा किती विकास झाला, श्रीरामपूरचा किती झाला. माझं व्हिजन संगमनेर, श्रीरामपूर, सिन्नर, येवला यांना मी आपलं कॉम्प्युटर मानित नाही. अजितदादांना मी म्हटलं मला माझ्या कोपरगावचं बारामती करायचंय. बारामती जर तुम्ही बघितलं असेल तर बारामतीचं माझं व्हिजन पूर्ण करण्याकरता तुम्ही जर निधी देणार असाल तर मी विचार करीन. दादा म्हणतो विचार विचार काही नाही, तुझं व्हिजन मला माहीत आहे. आशुतोष दादांना त्यांनी बोलून घेतलं आणि मला त्या ठिकाणीच सांगितलं तुम्ही उमेदवारी अर्ज भरा, लगेच आमच्या पक्षामध्ये प्रवेश करा, मी लगेच पत्रकार परिषद बोलवतो. पुण्यामध्ये होतो आम्ही, एक तासामध्ये आशुतोष दादा तिथं आले. म्हटलं दादा आजचा दिवस मला वेळ द्या, मला जरा घरच्यांचा सल्ला घेऊ ना, आता म्हातारा झालो असं विरोधी पक्ष म्हणतात, शेवटी पोराबाळांना तर विचारलं पाहिजे ना. एक दिवस मागून घेतला दादांकडून, दुसऱ्या दिवशी घरी आलो, सकाळी घरच्या सगळ्यांची मिटिंग घेतली. घरचे मला म्हटले तुम्ही महिन्यातले पंधरा वीस दिवस बाहेरगावीच फिरता, पतसंस्थांकरता रोज माझा तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास असतो, तुम्ही रोज फिरता त्याच्यामुळे आमच्या वाट्याला येत नाही. तुम्ही जर राजकारणात आला, नगराध्यक्ष झाला, घरी थांबाल, आमच्या वाट्याला तरी काही वेळ या, तेव्हा तुम्ही हे काम स्वीकारा. आणि घरच्यांच्या, आशुतोष दादांच्या आणि अजितदादांच्या आदेशामुळं मी हे काम स्वीकारलेलं आहे.
मध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस या प्रभागामध्ये सुरुवात झाली, ज्यावेळेस या प्रभागामध्ये माझी पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळेस दादांनी मला सांगितलं की या प्रभागामध्ये लक्ष द्यायचंय, तर त्यावेळेस माझी सुरुवात या साईंच्या दर्शनाने आणि साईंच्या आशीर्वादाने झाली. त्याबद्दल मला माझे खूप म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर अतिशय गैवरून येतं आणि घरात असल्यासारखा मला या ठिकाणी आनंद मिळतो. आणि सगळ्यात महत्वाचं काका की कोपरगावमध्ये सर्वप्रथम जन्म घेतला याचा मला सार्थ अभिमान आहे, परंतु या आपल्या कोपरगावची ओळख धुळगाव म्हणून ज्या पद्धतीने प्रसिद्ध केली जाते, प्रसिद्ध म्हणजे आपलं बदनामी केली जाते, याच्यामुळे कोपरगावच्या धंद्यावरती पाण्यावरती अतिशय बिकट असा परिणाम झालेला आहे. आणि कुणी अशा पद्धतीचं काम करत असेल तर मला नाही वाटत कुणाला आवडेल. स्वतःच्या घरामध्ये आपण धूळ झाली तर ती झाडून घेतो, परंतु लोकांच्या डोक्यामध्ये ते अशा प्रकारचं जर आपण जर डोक्यात घालत बसलो की बाबा हे गाव असं आहे, हे गाव तसं आहे, ज्या गावात आपण वाढलो, ज्या गावाने आपल्याला मोठं केलं, ज्या गावाने आपल्याला पैसा पाणी दिला, ज्या गावाने आपली प्रतिष्ठा दिली, त्या गावाबद्दल बोलत असताना आणि त्या गावाबद्दल आपली बदनामी करत असताना खरं तर या लोकांना लाज वाटली पाहिजे. अशा प्रकारची परिस्थिती या लोकांनी करून ठेवलेली.
आणि हे लोक ज्यावेळेस हळूहळू करून काका तुम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी होता त्याच्यानंतर कोपरगावचे उमेदवार म्हणून दादांनी तुम्हाला प्रेझेंट केलं, त्यानंतर तुमच्यावरती अक्षरशः राळ उठवण्यात आली. अरे कोणत्या प्रकारची तुम्ही संस्कृती जपताय? अशा प्रकारची संस्कृती कोपरगावला कधी अभिप्रायित नाही आणि अशा प्रकारची संस्कृती तुम्ही जर जपत असाल तर याचा आम्हाला या प्र-, या ठिकाणी निषेध करावाशी वाटतो. काका तुम्ही ज्या वेळेस म्हणजे काकांच्या त्यांनी वयावरती बोलले, अरे वय, वय काय, वय फक्त एक नंबर आहे, काय फार त्याच्यामध्ये काही विशेष असं काही नाहीये, पण त्यांचा अनुभव किती दांडगा आहे हे सर्वांनी या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि त्या अनुभवाचा फायदा आणि आमच्या तरुण्याचा फायदा काका या दोघांचं मिश्रण करून कोपरगावला नक्की सोनेरी दिवस आणतील याचा मला सार्थ विश्वास वाटतो. काका सिकंदर हो तुम, सिकंदर कभी हालात के सामने नहीं झुकता, तारा टूट भी जाए तो जमीन पे नहीं गिरता, गिर जाते हैं गिर जाते हैं दरिया समंदर में, लेकिन कोई समुंदर दरिया में जाके नहीं गिरता. आपलं एवढं मोठं कर्तृत्व, आपलं एवढं मोठं काम हे आपण पत संस्थेच्या माध्यमातून उभं केलं आणि ते जगभरात, जगभरात नाही म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण पोहोचवलं. एक छ-, छोटाशा कोपरगावमधून निघलेला माणूस, एक छोटासा किराणा दुकानातून निघलेला माणूस आणि हळूहळू करत त्यांच्या कर्तृत्वाच्या आधारावर तो माणूस मोठा होतो ते आणि तो कोपरगावचा सुपुत्र असतो, याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. आणि अशा माणसाबद्दल मी तर म्हणतो काका की तुम्हाला तुम्ही निवांत राहू शकले असते, काय गरज नव्हती लफड्यात पडायची, एवढं तुम्हाला सांगतो मी. उगाच ये यायचं, मग लोक बोलणार, चार लोक बोलणार, आपण ते ऐकायचं, परंतु नाही, काकांचा ध्यास फार मोठा आहे. काका तुम्हाला मी त्या दिवशी सोनं म्हटलं, तुम्ही सोनं नाहीये, तुम्ही हिरा पण नाहीये, तुम्ही परीस आहे, परीस. ज्या गोष्टीला हात लावशाल ना तिथं सोनं करशाल, अशी तुमच्याकडे कला आहे आणि या पद्धतीचं काम तुम्ही करता याचा मला सार्थ अभिमान आहे. एका छोट्याशा किराणा दुकानातून निघलेले काका आज पंधराशे कोटी रुपयाची पतसंस्था उभारता, याच्यामध्ये त्यांची हिंमत, ताकद आणि कर्तृत्व दिसून येतं. काका हा काय तुमच्या कौतुकाचा कार्यक्रम नाहीये, परंतु तुमच्या कर्तृत्वाला सलाम मी निश्चित करल. कारण ज्या पद्धतीने तुम्ही कोपरगावच्या जडणघडणीमध्ये तुमचा हातभार लावला, ज्या पद्धतीने तुम्ही राजकीय गोष्ट सांभाळून तसंच स्वतःचा बिझनेस सांभाळून ज्या पद्धतीने तुम्ही पुन्हा आलात त्याबद्दल तुमचं मी कौतुक निश्चितच करल. आणि का नाही करावं कौतुक, कारण तुमच्या मागं आता शुल्क काष्ट तर तेवढे लागलेलेच असतात. कारण आज म्हणजे आमच्या तर अक्षरशः ह्या लोकांनी, विरोधकांनी कोर्टात जाऊन आमच्या उमेदवारीवर आक्षेप घेतला. ही कोपरगावच्या राजकारणातली सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट. ही गोष्ट काही एवढी सोपी नव्हती. एक किरकोळ सही राहिली असं दाखवून कोर्टात गेले. अरे कोर्टात तुम्ही सिद्ध काय करणार होते त्या ठिकाणी काही यांचे उमेदवार कॅन्सल करा. घाबरायचं म्हणजे किती घाबरायचं, एक काका काकांवरतीच टीका करायची आणि काकांनाच घाबरायचं म्हणजे हे अवघडच जरा काम आहे. काल अक्षरशः ती सभा झाली गावामध्ये, त्यांची विरोधकांची सभा झाली, त्या ठिकाणी सुद्धा काकांचं नाव गाजत होतं. याच्यावरून काकांच्या कर्तृत्वाचा आपल्याला एक म्हणजे त्यांचं उंची किती आहे हे लक्षात येतं. त्या केसचा निकाल हा आपल्या बाजूने लागला. त्या केस अक्षरशः कोणतरी हुसकून दिले, याला निघा म्हटले, इथं काही काम नाही तुमचं इथं. काका ह्या पद्धतीचं काम तुम्ही करता आणि हे तुम्ही हे छोटे मोठे जे आहेत काम हे असेच या पद्धतीने करता.
तूफान तो इस शहर में अक्सर आते हैं, आपके देखिए किसका नंबर आता है. विरोधियों के दांत तो बहुत जहरीले, लेकिन आपके पास तो सबेरों का मंत्र आता है. अशा प्रकारचं काम म्हणजे यांचं जे विष उतरायचं काम आहे हे काका तुम्हाला चांगलं जमतं. आणि तुम्हाला सांगतो की आपके काबिलियत पर शक, इनके काबिलियत पे शक मत करो, इनके काबिलियत पे शक मत करो, इनके हटाने के लिए लोग कोशिश नहीं, इनको हटाने के लिए लोग कोशिश नहीं, साजिश कर रहे. अशी परिस्थिती विरोधकांची झालेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, आपण जे राजकारण करतो हे नेहमी दादांनी विकासाचं राजकारण केलेलं आहे. कोणत्याही पद्धतीने कोणत्याही पद्धतीचं म्हणजे तुम्हाला सांगतो विरोधक असेल, कोणत्याही जाती धर्माचा माणूस असेल, कुठल्याही प्रकारचा निधी दादांनी आजपर्यंत कुणाला अडवला नाही. भरघोस पद्धतीने तुमचं प्रेझेंटेशन जसं असेल त्या पद्धतीने दादांनी तुम्हाला निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस आम्ही साधारणतः पंचवीस कोटी रुपयाची एस्टिमेट दादांना दिलं. पंचवीस कोटीचं एस्टिमेट या हिशोबाने दिलं की शेख वस्तीपासून तर साधारणतः धोंडीबा नगर एवढा मोठा विस्तृत असा याचा भूभाग आहे. आणि प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर एकच प्रश्न होता की पाणी, लाईट, गटार आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे चिखलाची रोड. म्हणजे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर अजिबातच नव्हतं. शून्य इन्फ्रास्ट्रक्चर असलेला हा पूर्ण वॉर्ड आणि त्याचं पूर्ण आम्ही त्याचं शूटिंग केलं. शूटिंग करून त्याचं दादांना पूर्ण त्याचं प्रेझेंटेशन केलं. अक्षरशः एका ठिकाणी धोंडीबा नगर आणि त्याच्यानंतर त्याच्या शेजारी असलेलं देवकर प्लॉट या ठिकाणी अक्षरशः एका ठिकाणी घरात मौत झाली, परंतु रस्त्यावरून ते रस्त्यावर प्रेत आणण्यासाठी जागा सुद्धा नव्हती. त्या लोकांनी ते प्रेत रस्त्यावर ठेवलं. आणि तो काळ होता मा-, माजी आमदार आमदारीनबाई त्यांचा काळ, ते लोक त्यांच्याच रोडवर राहायचे म्हणून ते लोक सकाळी सकाळी तिथे येऊन उभे राहिले. अक्षरशः तिथे रस्त्यावर त्यांनी रस्ता रोको केलं, त्या लोकांना पोलीस आणून हटवलं आणि त्याच्यानंतर ताई तिथून निघून गेल्या. इतक्या निर्दयपणाचे कामं यांनी केले. आणि त्याच्यानंतर आता ह्या पद्धतीने सांगताय का हे झालं ते झालं आणि विकासाच्या गप्पा. तुम्हाला सांगतो त्यांनी काल काल हे दाखल केलंय आपलं, त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. जे कामं दादा आत्ता करणार आहेत त्याचा संपूर्ण जाहीरनामा जसाच्या तसा त्यांनी जे कामाची वर्क ऑर्डर झालेली ऍक्च्युअल जे काम चालू झालेलं आहे त्या कामाचा जाहीरनाम्यामध्ये सगळा त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. कोपरगावमध्ये त्यांनी भूमिगत गटरीचे सांगितले, दोनशे वीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट भूमिगत गटरीचं काम आपल्या वार्ड क्रमांक एक मध्ये साईप्रभा नगर पासून आम्ही त्याचा श्रीगणेशही करून टाकला आणि विरोधकांना त्याची खबर सुद्धा नाही. इतकी वाईट परिस्थिती यांची आहे. म्हणजे कुणावर टीका करायची, कुणावर काय करायचं, यांना याचं कुठल्याही प्रकारचं भान राहिलेलं नाहीये. मी ह्या जागेबद्दल बोलायचं झालं तर या जागेमध्ये ज्यावेळेस सुरुवात झाली तर त्यावेळेस या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम होता. सगळ्यात महत्वाचं पावसाळ्यामध्ये अतिशय वेगाने या ठिकाणी पाणी आलं, पाणी या ठिकाणी सर्व परिसरामध्ये घुसलं. परंतु पाणी घुसल्यानंतर आम्ही त्याचा अभ्यास केला की कश कोणत्या कारणामुळे पाणी घुसलं असेल, काय झालं असेल. कारण वाकचौरे सर आमचे अध्यक्ष त्यांच्याच घरात पाणी घुसलं तर बाकीच्यांची सोय लांब राहिली.
अध्यक्षाची परिस्थिती अवघड झाली सर. त्याच्यामुळे आम्ही अक्षरशः प्रत्येक ठिकाणी जाऊन, म्हणजे तुम्हाला सांगतो, ब्रिजलाल नगरचा जो रोड आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन तिथून आम्ही उठलो आणि नगरपालिकेत जाऊन आंदोलनं केली. ते आंदोलन करत असताना म्हणजे इथं त्या लोकांनी फोटो दाखवले, आम्ही त्या ठिकाणी जाऊन बघितले तर त्या ठिकाणी पूल नव्हता. दगडातून ते लोक जात होते. ब्रिजलाल नगर एरिया फार छान एरिया आहे, लोक सगळेजण त्या ठिकाणी वॉकिंगला वगैरे सकाळी जातात, अगदी अतिशय चांगला एरिया बनवलेला त्यांनी. पण त्या ठिकाणी जायला रोड नाही, त्या ठिकाणी जायला पूल नव्हता. पाणी आल्यानंतर त्या ठिकाणी साप विंचू अशा पद्धतीने तिथं असे खेळत असायचे. म्हणजे मी त्यांना जाऊन अक्षरशः त्यावेळेस तिथं भाषण केलं होतं की हे तुम्ही ना वन्यजीव क्षेत्र म्हणून घोषित करून टाका, कारण इथं काही होण्यासारखं काही दिसत नाहीये. परंतु आज आपण त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी डांबरी रस्ता करू शकलो, तिथं लाईट पाणी याची सगळी सोय करू शकलो आणि त्यांना स्वतंत्र पाण्याची टाकी देऊन त्यांचा असलेला बऱ्याच वर्षापासूनचा प्रश्न कायमचा निकाली लावून टाकला. अशा पद्धतीचं कर्तृत्व काम हे दादांच्या मार्फत आपण करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. काका, आपण जसं जसं पुढे जातो तर हे लोक विचारतात की विकास कसा झाला हे दाखवा. यांना तुम्ही त्या दिवशी तुमच्या भाषणातून सांगितलं की एक नंबर प्रभागामध्ये जा आणि तिथले कामं बघा. आता या ठिकाणी कामाला आम्ही सुरुवात केली. गटारीचं काम पूर्णपणे झालेलं आहे. त्याच्यानंतर पाण्याची पाईपलाईन दुसऱ्यांदा आम्ही टाकून दिलेली आहे. त्याच्यानंतर हा सगळ्यात पहिल्यांदा रस्ता, हा पहिले सगळ्यात पहिले आम्ही ज्यावेळेस इथं सुरुवात केली कामाची त्यावेळेस हा सगळ्यात पहिला डांबरी रस्ता केला होता, परंतु वाळूचे डंपर वगैरे जाऊन तो रस्ता खराब झाला. आताही परत ह्या रस्त्यावरती आता काम चालू झालेलं आहे, परंतु आता आचारसंहिता असल्यामुळं आणि विरोधकांनी काम अडवल्यामुळं ते म्हटले की आता जर काम जर झालं तर इथले लोक भरघोस मतदान हे गवारे, कपिले आणि काका गोयटे यांना करतील, त्याच्यामुळे हे काम बंद करा. आणि आठ दिवसापूर्वी ते काम, काम बंद पाडायचं काम नेहमीप्रमाणे त्यांनी केलं. त्यांना तसं अठ्ठावीस आकडा काही शुभ नाही. त्यांनी अठ्ठावीस कामाला पहिले विरोध केला, ते काम गावातले बंद पाडले, त्याच्यानंतर ते काम परत चालू करावे लागले. तसेच आमच्या आता अठ्ठावीस फॉर्म उडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, ते अठ्ठावीस फॉर्म काही शेवटी कोर्टाने त्यांना ते निकाली काढले. अशा प्रकारचे या लोकांचे काम आहे आणि या लोकांची नीतिमत्ता चांगली नाही हो. काय म्हणजे काय बोलावं यांना तेच समजत नाही. प्रत्येक ठिकाणी जायचं आणि आडवं तंगडं घालणं हे यांचं म्हणजे नित्याचंच झालेलं आहे. आणि खोटं बोल आणि रेटून बोल अशा पद्धतीचा कार्यक्रम एक मात्र या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी तुम्ही जर गेले, आदिनाथ सोसायटी असेल, कर्मवीर नगरचा संपूर्ण परिसर असेल काका, खडीकरणाची कामं जवळपास नव्याण्णव टक्के झालेले आहे. आणि या ठिकाणी आता बाकीचे कामं प्रगतीपथावर आहे. लवकर ते डांबरीकरण करून या ठिकाणी कुठल्या प्रकारचा चिखल वगैरे काही राहणार नाही. आम्ही विजन मानणारे माणसं आहे, आम्ही कामाचे माणसं आहे, आम्ही कामाचेच माणसं आहे. अशा पद्धतीचं काम आमच्याकडून होतं आणि त्याच्यामुळं तुमच्या मनात आम्ही बसलो आणि तुमचं प्रेम आम्हाला त्या पद्धतीने लाभतं. लोक अगदी लेकराप्रमाणे आम्हाला प्रेम करतात. आम्ही ज्यावेळेस आता प्रचार दरम्यान प्रचार जे करत होतो आम्ही, त्यावेळेस संदीप भाऊ आणि मी घराघरात गेलो. अक्षरशः लोकांनी घरी बोलून आम्हाला घरात बोलून चहा पाणी करून काढलं, तुम्ही काळजी करा नका म्हणून. एवढं लोकांची आत्मीयता आम्हाला लाभली. एवढंच काय, कर्मवीर नगरच्या या कॉर्नरलाच आम्हाला पहिले त्याचा अनुभव आला. इथले भाईचं काय नाव आपलं? शेख सर.
शेख सराच्या तिथे गेलो, तिने दरवाजा उघडला, ते दुबईला असतात, ते फक्त फोनवर बोलतात का तिकडे माझ्याकडे हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही ते काम आम्हाला करून द्या बुवा. आणि आम्ही ते काम करून दिले. त्यांनी घर उघडल्यावर पहिल्यांदा विचारलं हु आर you, ते विचारलं, आम्ही सांगितलं असे असे, आता घरात या तुम्ही म्हटले. म्हटलं परिस्थिती जरा बरी दिसते आपली, सुरुवात तर बरी झाली म्हटलं. पण त्यांनी सांगितलं तुम्ही कामाचे पोरं आहे, तुम्ही कामं करताय, आम्हाला ते दिसतंय, आम्हाला घरून कॉल येतो आणि हे होतं. त्यांनी आम्हाला गोडधोड देऊन आम्हाला आमचं अगदी व्यवस्थित रुजवत केली. म्हणजे याच्यावर आम्हाला गॅरंटी आली, इथले लोक, इथली जनता ही आमच्या बरोबर आहे आणि आमचा या ठिकाणी मोठा विजय होणार आहे हे निश्चित आम्ही मानतो. काका हे काम करत असताना प्रचंड प्रमाणात दादांवरती खूप घणाघात झाला. समोरच्या बाजूनी अक्षरशः कुठले तरी खड्डे खुटे दाखवायचे, कुठले लांबचे फार आता ठीक आहे समजा, जसं यांनी पाच पाच नंबर तलावाचं काम चालू होतं, पाच नंबर तलावाचं काम चालू असताना या लोकांनी अक्षरशः त्या ठिकाणी केसेस टाकल्या, हे काम होऊ नये याच्या करता, काम होऊ नये याच्या करता, कोपरगावला पाणी नाही मिळू याकरता यांचे प्रयत्न चालू होते. अक्षरशः शेवटच्या दिवशीच्या उद्घाटनापर्यंत केसेस यांनी चालू ठेवल्या. त्या ठिकाणी यांनी पाच कोटी रुपये घातले हो, पण कोपरगावला रुपये यायची त्यांना काही सुचलं नाही, पण पाच कोटी रुपये दिले त्यांना कोर्ट कचेरी चांगली जमती, कामं बंद पाडायच्या बाबतीत कोर्ट कचेरी चांगली जमती. त्यांना वाटलं काकांचा फॉर्म उडवलं तर फुकटच सगळं भेटल, पण तसं काय होणार नाही याची गॅरंटी आम्हाला होती. दादांनी केलेले कामं हे सर्वश्रुत आहे. दादा एकदम शांत माणूस, काय किती टिकवू द्या काय फरक पडत नाही. परंतु विरोधकांना मी एकच सांगतो, पाणी अगर शांत हो तो उसके गहराई के साथ मजाक नहीं करते. कारण दादा दादा आहे आणि ते कामातून नेहमी तुमचे त्यांचा वादा पूर्ण करतात आणि तुमच्या अगदी जीवाच्या त्या पद्धतीने ते आणि जीवाचं रान करणारा माणूस आहे हो. चोवीस तास अगदी म्हणजे तुम्ही कधी फोन लावा, दादा कोणत्याही पद्धतीने कोणालाही असं रागवून हे करून कधी बोलणार नाही. आणि प्रश्न तडीस नेण्याची जी ताकद आहे ती फक्त आणि फक्त दादांमध्ये. तरी विरोधक चालूच असतं, त्यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही, अशा पद्धतीचे कामं या लोकांकडून होत असतात. आता काय यांच्याबद्दल म्हणजे बोलताना तर अक्षरशः मला म्हणजे कधी कधी तर असं वाटतं यांच्याशी बोलत राहावं तर काय किती प्रमाणामध्ये हे लोक किती खालच्या थराला जातील या पद्धतीने. अशा प्रकारचं राजकारण कधी बघितलं नव्हतं. अक्षरशः इतकं वाईट वाटतं हे राजकारण बघत असताना. आता मलाही वाटतं की माझ्यावर काही आरोप व्हायला लागले होतील का काय, आता त्याची मला भीती वाटायला लागली खरं म्हणजे एवढे चार पाच दिवसापासून. नवीन काहीतरी आता असं तर काही केलेलं नाहीये, पण आता काय भरोसा पण नाही काय होऊ शकतं ते. पण दादांच्या बाबतीमध्ये आम्ही गॅरंटी देतो की दादा असा माणूस आहे की ते कधी तुम्हाला कुठल्या प्रकारचा धोका देणार नाही आणि तुमचे कामच मार्गी लावतील अशा प्रकारचं काम आहे.
म्हणा ना, हत्ती चले बाजार, कुत्ते भुकते हजार.
हा मावशींना हे बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या माहिती आहे.
बरोबर आहे की नाही?
दादांना दादा ज्यावेळेस आता हे काम करत होते की आम्ही तीन हजार कोटी कुठे गेले, कुठं काय झालं, तर तीन हजार कोटीचा हिशोब मागण्याची मी तर म्हणतो आता ज्यावेळेस आता काका हे काम चालू आहे, आम्ही दहा कोटींनी आम्ही पंधरा कोटी रुपये खर्च केलेला आहे. आम्ही तर चॅलेंज देतोय समोरच्यांना, जे आता सध्याच्या निवडणुकीमध्ये उभे त्यांना, की तुम्ही या आमच्या बरोबर आमच्यावर डिबेट करा की बाबा खरंच काय आहे, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या ना. आणि आमच्या कामाची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहिती, आमचं स्पीड आहे ना प्रचंड स्पीड आहे कामाच्या बाबतीमध्ये. हा सहा किलोमीटरचा वार्ड आहे टोटल. या वार्डात काम करत असताना खरंच मजा येते. आम्ही समाजकारण म्हणून अंगाला घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला खरंच त्या गोष्टीची मजा येते. आम्ही राजकारण या गोष्टीत अजिबात करत नाही, ह्या गोष्टीत अजिबात राजकारण करत नाही. तरी सुद्धा विरोधक ह्या पद्धतीने ज्या वेळेस आम्हाला बोलतात, टिपणे टोमणे मारतात, तर थोडंसं त्यावेळेस असं वाटतं काका की वो एक समंदर खंगालने में लगे हुए, वो एक समंदर खंगालने में लगे हुए, हमारी कमियां निकालने में लगे हुए, जिनकी अपनी खुद की लंगोटियां तक फटी हुई है वो हमारी पगड़ी उछलने में लगे हुए. अशा प्रकारचे काम या लोकांकडून होतात. आणि तुम्हाला सांगतो काका की हे लोक आत्ताशी आले, हे लोक आत्ता आत्ता जे आता एक उमेदवार आले आमच्याकडं, ते माझ्या विरोधात उभे, संदीप भाऊ विरोधात उभे, ते संदीप भाऊनी सांगितलंच आहे की त्यांच्याकडे एक इम्पोर्ट केलेलं, काकांनी एक्सपोर्ट केलेला उमेदवार, काकांच्या तिथून एक्सपोर्ट झालेला उमेदवार आणि हद्दपार केलेला, आणि माझ्या माझ्या विरोधामध्ये एक इम्पोर्टेड उमेदवार या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. जेव्हा रस्त्याचे काम करत होतो आम्ही तेव्हा कुठे होते तुम्ही? जेव्हा पाण्याचा प्रश्न सोडत होतो आम्ही तेव्हा कुठे होते तुम्ही? जेव्हा पूरग्रस्त लोकांना मदत करत होतो आम्ही तेव्हा कुठे होते तुम्ही? जेव्हा ड्रेनेजचे काम करत होतो आम्ही तेव्हा कुठे होते तुम्ही? जेव्हा वृक्षारोपण करत होतो आम्ही तेव्हा कुठे होते तुम्ही? जेव्हा आता निवडणूक आली जवळही तेव्हा दिसले तुम्ही. लोकांच्या मनात आम्ही बाहेरून आलेले तुम्ही, तो बाहेरून आलेले कोण तुम्ही? अशा पद्धतीचे हे लोक येतील, बोलतील, सांगतील. या भूल थापांना तुम्ही काय बळी पडू नका. आणि तुम्हाला जीवाला जीव देणारे लोक म्हणून आम्ही तुमच्या नेहमीच नेहमीच तुमच्यासाठी काम करत राहू आणि तुम्ही आम्हाला मतदान करा. काका, मी आणि सोनालीताई, आमची बहीण सोनालीताई, मी आणि काका, फक्त एकच लक्षात ठेवा, फक्त चिन्ह लक्षात ठेवा, घड्याळ. मशीन तीन आहे पण चिन्ह एकच, घड्याळ. आणि घड्याळ चिन्हावर तुम्ही बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजय कराल यासाठी मी आपल्याकडं अक्षरशः प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपले एक नंबर प्रभागाचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष अधिकृत उमेदवार काकासाहेबजी कोयटे आणि सर्वसाधारण महिलेमधून माझी पत्नी सो सोनाली कपिले, सर्वसाधारण पुरुषमधून सचिन भाऊ गावारे. गेल्या पाच वर्षापासून सचिन भाऊ मी पूर्ण हद्दवाढ प्रभागामध्ये काही ना काही सामाजिक काम असन, रस्ते असन, गटारे असन, काही ना काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आलोय. पण हा मी प्रयत्न करत असताना आमच्या मागे जी शक्ती होती, जी इथले कर्मवीरनगरमधलं अष्टविनायक मित्र मंडळ म्हणा, कुमार साहेब म्हणा, मयूर राऊत, जुनद भाई शेख, जावेद शेख, तसं आमच्या क शंकरनगरमधील जे आमचे शिरसाट सर वगैरे जे आहे सिनियर मंडळी, वक्तव्य सर वगैरे, हे सर्व आमच्या पाठीशी राहायचे. प्रत्येक गोष्टीला निवेदन द्यायला, याला त्याला प्रत्येक गोष्टीला आमच्या सोबत राहायचे. जरी सचिन भाऊ मी तरी आम्ही आमदार साहेबांकडे पाठपुरावा करतो, पण आमच्या पाठीमागे जी ताकद होती, जी अष्टविनायक मित्रमंडळ म्हणा, अभिषेक मगर म्हणा, ही बाकी सर्व मित्र कंपनी आमच्या मागे राहायची, तेव्हा आम्हाला हे सर्व कामं मार्गी लावता आले. आणि याच्या पुढेही आपण हद्दवाढमध्ये जेवढे काही बाकी प्रश्न आहेत तेवढे सर्व प्रश्न मार्गी लावणार आहे. त्याकरता माझी सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही फक्त उमेदवार निवडून देताना जे तुमच्या कंटिन्यू संपर्कात होते किंवा संपर्कात आहे त्यांना निवडून द्या. आता पंधरा दिवसापूर्वी एक गावातून उमेदवार आले आणि ते म्हणते आम्हाला निवडून द्या. त्यांची म्हणजे परिस्थिती अशी का शेजारून माणसं झालं त्यांना माहीत नाही कोण काय कोण काय परिस्थिती. दुसरे उमेदवार जे आहे ते निवाऱ्यामध्ये होते. निवाऱ्यामध्ये त्यांची कंडिशन अशी होती, निवडून आल्यानंतर नऊ वर्षापूर्वीचा त्यांचा विषय, निवार तुमचे कोणचे नातेवाईक मित्र कंपनी कोणी असनच, हा इथे गणेश भाऊ गणेश भाऊ गणेश भाऊ स्वतः सांगतील तुम्हाला, जेव्हा निवडून आल्यानंतर ते एक दिवस सुद्धा चक्कर मारला नाही त्यांनी, परत फिरकले सुद्धा नाही. त्या लोक त्या त्या लोकांना आठ नऊ वर्षानंतर कोणी दिसलं सुद्धा नाही तिथे. एकदा निकाल लागला परत जसे तसे. आणि नंतर मी त्या भागामध्ये राहतो, त्या भागामध्ये परिस्थिती अशी होती का त्यां नगरपालिकेत साफसफाई करायची, त्यांच्या बांगल्या पुढे करायची, बेसी पावडर मारायची, त्यांच्या बांगल्या पुढे मारायची, एवढेच काम करून घेतले त्यांनी. नगरसेवक पदाचा फक्त पुरेपूर उपयोग करून घेतला, तर त्यांच्या बांगल्यापुरता उपयोग करून घेतला फक्त, बाकी कुठेच उपयोग नाही केला. तर त्याकरता तुम्ही ठरवा, तुम्हाला निवडून कोणाला द्यायचं, जे जनतेचे काम करत त्यांना निवडून द्यायचं का ते फक्त आपल्या बंगल्या पुढे काम करण त्यांना निवडून द्यायचं, एवढी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.